आठ सेंटीमीटरची लाईन दिलेली आहे आणि आपल्याला इक्वल सहा पार्ट्स करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला आधी आठ सेंटीमीटरची लाईन ड्रॉ करायची आहे. त्यांना आपण नावं देऊया. हा ए बिंदू आणि हा बी बिंदू. ओके. त्यानंतर आता आपल्याला ए बिंदूपासून इकडे हा इकडे पण आर्क बनवायचा आहे आणि बी बिंदूपासून आपल्याला इकडे पण एक कोन बनवायचा आहे. त्यासाठी कंपास घ्यायचे आपल्याला. कंपासमध्ये अंदाजे आपल्याला एक माप घ्यायचे आहे या पद्धतीने आणि इथून आपल्याला एक आर्क बनवायचे आहे असं. नंतर बी या केंद्रस्थानी ठेवून सेम डिस्टन्स ठेवून आपल्याला इकडे पण याच बाजूला एक आर्क बनवायचे असं. नंतर कंपासामध्ये एक आपल्याला हा जो बिंदू मिळालेला आहे तर अंदाजे एक माप मेजर घेऊन आपल्याला इथं पण एक आर्क करायचा आहे. तर सेम डिस्टन्स ह्या बिंदूवर ठेवून आपल्याला इथं पण एक कंस करायचा आहे. नंतर याचा दोघं कंस आपल्याला जोडायचे आहेत. आपला आता हा हा बिंदू मिळालेला आहे आपल्याला. तर या बिंदूला आपल्याला ए पासून लाईन ड्रॉ करायची आहे. इकडे बी पासून इकडे पण अशा पद्धतीने आपल्याला हा <clears throat> C मिळालेला आहे. इकडे आपल्याला हा डी मिळालेला आहे. या लाईनला आपण डी लाईन देऊ शकतो. ठीक आहे. आता बी ए सी आणि हे ए बी डी. नंतर आपल्याला स्केलमध्ये कंपासमध्ये वन सेंटीमीटर अंतर घ्यायचे आहे. घेतल्यानंतर नंतर कंपासनं आपलं एक वन सेंटीमीटर अंतर घेतलेलं आहे. तर आपल्याला ए पासून इक्वल वन जेवढे आपल्याला पार्ट्स करायचे असतात तेवढं अंतर आपल्याला तीन चार फोर फाईव्ह सिक्स, तर सेम डिस्टन्स आपल्याला इकडे पण ठेवायचे आहे पी बिंदूपासून. One two three four five next six. तर त्यांना आपण नंबर करू शकतो इक्वल सिक्स पार्ट्स. आता याला आपण नंबर देऊया one two three four five six, one two three four five six. आता ए आपल्याला सिक्सला जोडायचं आहे स्केलने. ए पासून आपल्याला या सिक्सला जोडूया.
फाईव्ह वनला जोडायचे इथं, सिक्स परत बीला जोडेल. अशा पद्धतीने दिलेल्या मापाची लाईनचे आपण इक्वल पार्ट्स पाडू शकतो. याच्यासे आठ करू शकतात, सहा करू शकतात, पाच करू शकतात. तर आपली आकृती झालेली आहे.